मनानं परमात्म्याचं सगुण स्वरूपाचं भजन करत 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 खाली कोकणात उतरले. आणि कोकणात उतरल्यावर समुद्र किनाऱ्यावर एका शंकराचं मंदिर पाहिलं. तिथं बैल एका झाडाला बांधला, बैलावरच्या गोण्या उतरवल्या आणि उतरवल्याबरोबर दुकान मांडलं. लोक चौकशीला येऊ लागले. एक बाई आली, तिनं शेरभर तांदूळ आणले. तुकोबरायानं मिरच्या मोजून दिल्या. ती बाई म्हणली, ओ बुवा, ढाळ द्या ना. तुकोबाराय म्हणले, घ्या तुमच्या हातानं. त्या बाईनं असं चाचपडत थोड्याशा मिरच्या उचलल्या. तुकोबाराय म्हणले, बाई, मिरच्या काही तुमच्या हाताला चावतात का? घाबरत का उचलता? मग त्या बाईनं जास्त मिरच्या घेतल्या. दुसरी एक बाई आली, तिनं 6 आणे दिले, मिरच्या घेतल्या. तोपर्यंत अख्ख्या गावात कळालं की असा एक शेठ आलाय, कितीही माल घेतला तर काही बोलत नाही. मग लोक येऊ लागली, खऱ्या मापानं माल देतो, तोलापेक्षा जास्त माल देतो. गावातील पुष्कळ लोक आले. त्यातल्या काही लोकांनी रोखीनं माल घेतला, पण काही जण तुकोबारायला म्हणाले, आमचं घर मोठं आहे, आमच्या घरी खर्च मोठा आहे, आमच्याजवळ सध्या पैसे नाही, आम्हाला जर उधार द्याल तर तुमचे पैसे लवकर देऊन टाकू. ते ऐकून तुकोबारायांना दयाभाव निर्माण झाला. तुकोबारायांनी त्यांना उधार माल दिला. लोकांचं चांगलं फावलं. जेवढं वजनानं द्यायचे त्याच्यापेक्षा लोक जास्त हातानं घ्यायचे. सगळेजण एकदम मागू लागले. एकटे तुकोबाराय कुठपर्यंत पुरणार सगळ्या गावाला? शेवटी सर्वांना सांगितलं की तुम्ही तुमच्या हातानेच मिरच्या घ्या व पैसे आणून द्या, माझा तुमच्या विश्वास. साधूसी न कळे दुर्जनाची बुद्धी. तुकायाचं भोळेपण पाहिलं त्या गावच्या लोकांनी आणि उष्ट्या पत्रावळीवर जशी कुत्री तुटून पडावी असं अख्खं गाव धक्काबुक्की करून एकमेकावर गुरगुरू लागलं. एक गोण संपली. या तुकोबरायने, या वैष्णवीरानं दुसरी गोण उसवली. जे दादागिरी करणारे गावातले होते दटंगण, त्यांनी त्यातल्या मिरच्या घेतल्या. कुणी अर्धा मन, कुणी 5 शेर, कुणी आतपाव, कुणी 2 शेर, कुणी ओटीभर, कुणी बचकभर अशा मिरच्या घेऊन आपल्या घरी नेल्या. याप्रमाणे 2 गुणी संपल्या. नंतर एक दुष्ट येऊन त्या तुकारामास म्हणाला, माझ्या घरी खर्च मोठा आहे. गावगुंडी करणारा होता, लबाड्या करणारा होता, गावगुंड होता. तो म्हणला, ए, माझ्या घरी खर्च खूप मोठा आहे, एकतर मला गोणभर मिरच्या पाहिजे, पण साठवायला माझ्या घरी काही नाही. मी अख्खी गोण घेऊन जातो आणि तुम्हाला विश्वास ठेवा की मी ती गोण परत तुम्हाला आणून देईन.
तो गावगुंड्या करणारा मनुष्य मिरचीची गोण घेऊन गेला. 3 गोणी संपल्या, पण हातात फक्त शेरभर तांदूळ आणि 6 आणे होते. इथेही व्यापार तोट्यात गेला. नंतर तुकोबारायाने विचार केला, जाऊ दे आता माल संपला, स्वयंपाक करू. म्हणून 3 दगडाची चूल मांडली, भात शिजायला ठेवला, पांडुरंगाचं नामस्मरण करू लागला. ते पाहून देवानं विचार केला की त्याच्या 3 गुणी मिरच्या सर्व लोक घेऊन गेले, पण पैसे आणि तांदूळ जर पाहिलं तर शेरभर तांदूळ आणि 6 आणे फक्त जवळ आहे. शेवटी घरी जर तुकाराम असाच गेला तर बायका त्रास देतील, सावकार अडवतील, पैसे मागतील, हा कुडून देईल, म्हणून काळजी तुकोबारायला पडली, देवाला पडली. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दासा. देवाला काळजी पडली की हा जर असाच घरी गेला तर बायका म्हणतील पैसे कुठं आणले, सावकार उभे राहतील, देहू गावातली लोक नावं ठेवतील. म्हणून देवानं माणसाचं रूप धारण केलं. ज्यांनी ज्यांनी मिरच्या नेल्या होत्या ना त्यांच्या घरी गेला, दरवाजावर उभं राहिला आणि आवाज देऊ लागला, आहे का कुणी घरात? कोण? मी तुकाराम वाणी देहूकर यांचा चाकर. काला आमच्या शेठनं तुम्हाला मिरच्या दिल्या, त्याचे पैसे वसूल करायला आलो, उधारीचे पैसे मागायला आलो. तेव्हा ते स्वार्थी लोक म्हणू लागले, आम्हाला त्यानं मिरच्या विकत दिल्या नाहीत, जर मोजून दिल्या असत्या तर पैसे मागायला शोभला असतं. ते ऐकून देव म्हणाले, आमचे तुकाराम शेठ हातानच माल तोलून देतात, म्हणूनच त्यांना तुका शेठ म्हणतात. तेव्हा त्या ग्रस्तानं विचारलं, जर असं असेल तर आम्हाला सांगा आम्ही किती मिरच्या आणल्या. तेव्हा देवानं वजन सांगितली, ती सगळी बरोबर निघाली. ते पाहून हिशोब करून पैसे दिले. याप्रमाणे देव घरोघर फिरू लागले. परंतु जे लबाड होतं ना, ज्यानं एक गोण नेली होती, तो उलाट जबाब करू लागला. काही जणांनी देवाला शिव्याही दिल्या, पण संतांसाठी देवानं शिव्या सहन केल्या. आश्चर्य पाहून वजन बरोबर सांगितले. काही लोक म्हणाली, खरंच तुकाशेठ हातानं मोजून देतो म्हणून त्याचं नाव तुकाशेठ आहे. भक्ता करता देव आपलं महत्व सोडून दारोदार फिरू लागला. नंतर तो भर बाजारात उभा राहून मोठ्यानं देव म्हणाले, या गावचे लोक मोठे लबाड आहे, उधार मागून पैसे देत नाही, पण पक्के समजा अशानं गावाची अब्रू जाईल.
ते ऐकून कुणी लाजेनं कुणी शर्मेनं पैसे आणून देऊ लागले. देवानं उधारी वसूल केली, पण ज्यानं अख्खी गोण नेली होती ना तो मात्र राहिला. त्यावेळी देवानं विचार केला, हा पक्का खट दिसतो, याला काय उपाय करावा. जसा धान्यामध्ये कुचर असतो, भिजायला घातला तरी भिजत नाही आणि शिजायला घातला तरी शिजत नाही, तसा याच्या मनातच नाही याला पैसे देणं. मग देव त्या गोन नेलेल्या गावगुंडाच्या दारात गेले आणि सांगितलं, मी तुकाशेठ देहूकर यांचा चाकर, तुझ्या गोनभर मिरच्या आणल्यात, त्याचे पैसे आत्ताच्या आत्ता देऊन टाका. तुम्ही चांगले भला माणूस दिसता, घरात आणून मिरच्या स्वस्त बसलास, माझा धनी तुमची वाट पाहतोय, त्याचे पैसे देऊन टाका, आम्हाला जायला उशीर होतो. देवाचं बोलणं ऐकून तो दुष्ट माणूस म्हणाला, तुकाशेठ माझा मित्र आहे, त्यानं ती गोण मला इनाम म्हणून दिली, त्यानं ती गोण मला इनाम म्हणून दिली, चल त्याच्याजवळ. देव म्हणाले, मी त्यांच्याजवळ येणार नाही, तुम्हाला पैसे इथंच द्यावे लागतील. तो लबाड काय पैसे द्यायला तयार नाही. त्या देवाने एक चराट घेतलं, रश्शी घेतली आणि सांगितलं, जर पैसे दिले नाही तर मी गळफास लावून घेईन आणि सगळ्या गावाला सांगेल का तू किती खोटा आहे ते. देवानं फास गळ्यात घातला. संतांसाठी देवानं काय काय केलं नाही हो, काय काय केलं नाही मला सांगा. बायकांची बाळंतपण केली हो, मला सांगा. बाळंतपण करणं हे स्त्रीचं काम आहे, पुरुषाचं नाही. या स्त्रियांना माहिती बाळंतपण म्हणजे किती अवघड असतंय. पण चोखोबा गावच्या बाहेर राहायचे, जातीनं हरिजन. मंदिरात कधी पांडुरंगाच्या येऊन दिलं नाही चोखोबाला लोकांनी. कळसाकडे पाहत राहायचे आणि रडायचे. लोक म्हणायची, बाकी साधू संत म्हणायचे, चोखोबा येता कशाला पंढरपूरला, तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन नाही, तुम्ही येता कशाला? चोखोबा म्हणायचे, मला त्याच्याकडे जाता येत नाही, पण त्याला तर बाहेर येता येतं की नाही, आणि जर त्याला बाहेर येता आलं नाही तर तो देव कसला. चापकाचे फटकारे लोक मारायचे, चोखोबा सहन करायचे. आणि सोयराबाई बायकोचं नाव. तुकोबारायच्या समकालीन संत आहेत चोखोबा. रक्त्याची लंगोटी तुकोबारायनं सुद्धा चोखोबाचीच लावली, उरलेलं सगळं सोडलं होतं आणि चोखोबासारखी लंगोटी राहून तुकोबाराय चोखोबाच्या घरात राहत होते काही दिवस. चोखोबाची बायको सोयराबाई.
ज्यावेळी दिवस गेले, 9 महिने भरत आले, पण कोण बाळंतपण करील ही शंका. काय देवानं प्रेम करावं भक्ताला, मला सांगा किती प्रेम करावं. तुकोबरायासाठी दारा दारात जाऊन पैसे मागितले आणि जो खळ आहे ना, ज्यानं अख्खी गोण नेली होती, तो पैसे देत नव्हता. तुकोबरायाने पांडुरंगानं रूप घेतलं आणि सांगितलं, माझा मालक वाट पाहतोय, तुम्ही पैसे का देत नाही? मी त्याचा नोकर, विठू माझं नाव, देहूच्या तुकाराम वाण्याचा मी नोकर, माझ्या मालकाला उशीर झालाय, पैसे द्या. तो गाव गुंड होता, तो म्हणला तुकाराम माझे मित्र आहेत, त्यांनी मला असंच दिलंय. म्हणले असे देत नाही कुणाला, ते पैसे द्यावे लागतील. तो म्हणला मग तुझी गोण घेऊन जा. तो म्हणला मग पहिलीच आणली कशाला, आता जर पैसे दिले नाही तर मी फास लावून घेईन. आणि देवानं गळ्यात फास अडकवला हो, डोळे पांढरे केले, सगळं गाव जमा झालं. मुघलांची सत्ता होती, गावात एक जर गुन्हा घडला तर अख्खं गाव झोडपायचे. लोक म्हणू लागली तुझ्यामुळं आम्हाला त्रास होईल, पैसे देऊन टाक. पहा, शंकर एकांती ज्याचं ध्यान करतो, योगी ज्याच्या प्राप्तीसाठी अष्टांग हटयोग साधतात, तरी त्यांच्या दृष्टीला पडत नाही. गिरी कंदरामध्ये ज्यांच्या केसांची खोपटी झाली, त्यात पिलांना जन्म दिला पक्ष्यांनी, नखाच्या चुंबळी वाढल्या, पण एक दर्शन दिलं नाही. तो आज भक्तांसाठी गळ्यात फास लावून घेतला, डोळे पांढरे केले. किती प्रेम करावं भक्तांना. हे योग्यांच्या दृष्टीला पडत नाही. शंकर भगवंत ज्याचं ध्यान करतात, अख्खं जग ज्याच्या नावानं टाहो फोडतंय, तो भक्तांची कामं करतो मायबाप. आणि म्हणून सगळे पैसे हे नोकर झालेल्या देवानं जमा केले आणि जमा केल्याबरोबर गावच्या चौधऱ्याचं रूप धारण केलं. त्याला काय कमी, अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्याशी. चौधऱ्याचं रूप धारण केलं, धन घेतलं आणि तुकोबाराय जिथं भात शिजवत होते ना, जेवण तयार करत होते ना, ते शंकराच्या मंदिरापुढं तिथं आले. आल्याबरोबर राम राम तुकाराम बुवा. राम राम. कोण? मी चौधरी या गावचा. काय येणं केलं? तुमच्या ज्या मिरच्या नेल्या ना उधार, त्याची सगळी वसुली घेऊन आलो. कशाला त्रास घ्यायचा, माणसं खूप चांगली दिली असते दमादमानं. देव गालात हसतात, म्हणतात किती चांगली ते फक्त मलाच माहिती. मला फास लावून घ्यायची येळ आली तरी पैसे देईना, किती चांगली मला माहिती. शेवटी ती धनाची पुरचुंडी तुकोबरायकडे दिली आणि तुकोबरायला विचारलं, येऊ का आता? जेवण झालंय, भोजन करून जा. मला थोडं तूप आणून देता का? एक पैसा दिला आणि तुकोबारायांनी तांब्या चौधरीच्या हातात दिला. पुढे गेले आणि देवानं फक्त स्पर्श केला तांब्याला, तांब्या भरून तूप आलं. तांब्या भरून तूप तुकोबरायकडे दिलं. तुकोबाराय म्हणतात, तुमच्या गावात बरीच सस्ताई दिसते, एक पैशाचं एवढं तूप आलं. आता चौधरी रूपी देव आणि तुकोबाराय जेवायला बसणार. तेवढ्या ज्या मंदिरापुढं हे सगळं चाललंय त्या शंकर भगवंताला वाटलं, जर परमात्मा आणि भक्त एकत्र जेवत असतील तर आपण सुद्धा गेलं पाहिजे. आणि म्हणून भगवंत शंकरानं भिकाऱ्याचं रूप धारण केलं आणि तुकोबरायच्या पुढे उभे राहिले. तुकोबाराय म्हणतात, ओ बुवा, भूक लागली हो, कालपासून अन्न नाही पोटामध्ये, जेवायला देताय? बस बाबा. पांडुरंग परमात्मा शंकर भगवंत आणि वैष्णवराज तुकोबाराय एका पंक्तीला जेवले. तो आनंद असा होता, संगती पंगती देवा सवे घडे.
संगती पंगती, संगती पंगती, संगती पंगती देवा सवे घडे. संगती पंगती, संगती पंगती, संगती पंगती देवा सवे.